नमस्कार मित्रांनो, बकासुर आणि मोहिल शेठ धुमाळ यांच्या यांच्या नात्याला एक 6 वर्ष पूर्ण झालेले आहेत. या 6 वर्षामध्ये काय काय घडलं, चला जाणून घेऊया. सुरुवात करूया आपल्या बकासूरच्या कारकिर्दीबद्दल. ज्यावेळेस बकासूर लहान होता त्यावेळेस बकासूर जो आहे तो नारायणपूर या पहिल्या मैदानामध्ये पळाला आणि तिथूनच बकासूरचा जो प्रवास आहे तो चालू झाला आणि त्या प्रवासात बकासूरने गुलाल मिळवला, एक नंबर केला. नारायणपूर हे मैदान अजूनही लोकांच्या लक्षात आहे. काही लोकांच्या लक्षात नसेल तर बघा तुम्ही, सांगतोय मी तुम्हाला, कारण की बकासूरचा जो इतिहास आहे तो सगळ्या लोकांच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आणि तिथूनच नारायणपूरमध्ये एक नंबर केला. तिथूनच बकासूरला एक हळूहळू चांगले पैरे मिळायला लागले, कारण की अगोदर बकासूरला चांगले पैरे कोणी देत नव्हते. ज्यावेळेस बकासूर मैदानामध्ये यायचा, तुम्ही लहान व्हिडिओ बघा, लहान मुलाखती बघा बकासूरच्या आणि मोहिल शेट यांच्या, त्यावेळेस एकाच जे इंटरव्ह्यू जे यूट्यूबर जे आहेत ते मुलाखत घेतात, त्या मुलाखतीमध्ये सांगितलं ज्यावेळेस बकासूरने गट पास केला की तुम्ही हे लहान वासरू आणले, काय करणार आहे, काय करणार आहे? मोहिल शेठ तुम्हाला यांनी उत्तर दिलं, तुम्हाला समजेल काय करणार आहे काय नाही. आणि नक्कीच ती त्याच मैदानात बकासूरनं एक नंबर केला आणि दाखवून दिलं. समालोचकाचं म्हणतोय, ते जे इंटरव्ह्यू जे घेत होते त्यांच्या खरंच डोळ्यात पाणी आलं. बकासूरने एवढी मोठी कामगिरी केली. उंची लहान कीर्ती महान असा हा सगळ्यांचा लाडका बैल बकासूर. नंतर न बकासूरचा जो प्रवास चालू झाला, नंतर आला बकासूर हळूहळू हळूहळू पैऱ्यात पळत राहिला. पहिला पुण्यामध्ये पळायचा, पुण्यामध्ये जे घाटावरती शर्यती व्हायच्या त्या घाटावरच्या शर्यतीमध्ये पळत होता. नंतर न बकासूरचं हळूहळू बकासूरची कामगिरी उंचावर जाऊ लागली. नंतर न मामांनी निर्णय घेतला की नाही, आपल्या बकासूरला या 3 फेऱ्याच्या मध्ये पळवायचा आणि सब पुसेगावचा हिंद केसरीचा मानकरी करायचा, हे लक्षात ठेवलं त्यांनी. नक्कीच तिथून बकासूरचा प्रवास चालू झाला. बकासूरचा पैरा सोनारपाड्याच्या सोन्यासोबत झाला आणि नक्कीच तो सोनारपाड्याचा सोन्या या बैलगाडा क्षेत्रातला बकासूरचा गुरु आहे बरं का. सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की बकासूरला जर प्रकाश झोतात कुणी आणला तर सोनारपाड्याच्या सोन्यानंच आणला. आणि नक्कीच तिथून पुसेगावचं मैदान बकासूरनं आणि सोनारपाड्याच्या सोन्याने एक नंबर केला आणि तिथून बकासूरला सगळी लोक ओळखू लागले. अरे काय हा बकासूर आहे, कसा पळतोय, त्याचा पळ बघायचा चला मैदानात. तशीसाठी त्याच्यासाठी बकासूरसाठी गर्दी होऊ लागले, तुडुंब गर्दीचा व्हायला लागला. आणि नक्कीच पेडगावचं मैदान असेल, पुसेगावचं मैदान असेल, तिथं बकासूर हिंद केसरी झाला आणि परत मुंबईला गेला. असा निर्णय घेतला मामाने, मग निर्णय घेतला, नाही आपण बकासूरला बिनजोडसाठी पळूया. तिथली सुद्धा लोक हसायला लागले, याला काय हे बैल आहे, काय चालणार आहे हे बैल. आणि नक्कीच तो प्रथम शर्यत झाली बकासूरची आणि सगळ्यात मोठ्या बैलासोबत या बैलगाडा क्षेत्रातला सुद्धा तो देवच आहे आणि देवच राहील आपल्या सगळ्या लोकांसाठी असा हा मथुर सलग 5 वर्ष बिनजोडचा मानकरी होता आपला सगळ्यांचा लाडका मथुर. मथुर आणि मेहबूब या जोडीला हरवणं कोणी ऐऱ्यागैऱ्याचं काम नव्हतं, परंतु बकासूरचं चॅलेंज, बकासूरने चॅलेंज ते स्वीकारलं आणि वाघेरीकरांच्या बादलसोबत बकासूरचा पैरा होता आणि ही जोडी बिनजोडसाठी सज्ज झाली. सगळे लोक, लाखो लोक त्या मैदानामध्ये उपस्थित होते आणि त्या मैदानात वाघेरीच्या बादलच्या थोडंसं पायाला लागलं. बकासूर आतल्या बाजून होता, वाघेरीचा बादल डाव्या साईडनं बाहेरच्या बाजून होता, परंतु लढत ही दिली. परंतु बघितलं तुम्ही पण, परंतु तिथं बकासूरची हार झाली. परंतु तिथूनच एक बकासूरनं एक उंच झेप घेतली, कारण की मथुर सोबत जो बैल शर्यत खेळतो तो हमेशा चर्चेमध्ये येतो, भले तो विजय असो किंवा हार असो, कारण मथुर सोबत शर्यत करणं कोणाचं पण ऐऱ्यागैऱ्याचं काम नव्हतं, अजून सुद्धा नाहीये. आणि नक्कीच पुन्हा एकदा जसा मथुरने पराभव केला आपल्या बकासूरचा, परत न मथुर सोबतच शर्यत झाली बकासूरची आणि सोनारपाड्याच्या सोन्याची. परत न बघितलं तुम्ही, विठ्ठल नाना होते स्वतः त्या गाडीवरती ड्रायव्हर आणि बकासूर आणि सोनारपाड्याच्या सोन्यानं या गाडीचा विजयरथ जो आहे तो रोखला या बकासूरने. तिथूनच बकासूरचं सुद्धा नाव चर्चेमध्ये आलं. सगळ्या महाराष्ट्राला इतिहास सांगतोय मी बकासूरचा, कारण की या नात्याला मोहिल शेठ यांच्या आणि बकासूरच्या नात्याला 6 वर्ष झालेले आहेत पूर्ण. आपला बकासूर 6 वर्षाचा झालेला आहे आणि नक्कीच आता सगळ्या महाराष्ट्रात तुम्ही बघितलं ती जी शर्यत होती सगळ्यात मोठी शर्यत मानली जाते. बकासूर सोनारपाड्याचा सोन्या विरुद्ध मथुर आणि मेहबूब. बघितलं या बैलगाडा क्षेत्रातली चारही देव बैल आहेत, सगळ्या महाराष्ट्राचे लाडके बैल आहेत. तिथून जो मथुरचा विजयरथ रोखला तिथून बकासूर चर्चेमध्ये आला. नंतर तुम्ही बघितलं बाकीची मैदानं जी आहेत, जे दत्त जयंतीचं मैदान होतं त्या मैदानात सुद्धा हिंद केसरी झाला. खाली मैदान होतं कासेगावच्या ठिकाणी, त्या मैदानात सुद्धा एक नंबर झाला. परत न तिथून बकासूरचा अशी झेप घेतली बकासूरनं. परत तुम्ही बघितलं त्याच्या अगोदर किंवा नंतर ते मैदान झालं बघा, रुस्तमे हिंद केसरीचं थारचं मैदान झालं आणि त्या थारच्या मैदानात बकासूर सोबत बैल होता महिब्या, सदाभाऊ मास्तर रेटरेकरांचा महिब्या हा बैल पळाला. आदत होता महिब्या बरं का बकासूर सोबत. आणि तिथून काय गर्दी होती मैदानात, उभे राहण्यासाठी मुंगीसारखी लोक होती त्या मैदानात, परंतु त्यामधून सुद्धा तो बकासूर पळाला आणि महिब्या सुद्धा काय पळाला. महिब्यानं सुद्धा साथ चांगलीच दिली आणि तिथून थार जिंकली. तुम्ही बघितलं, परत एक मैदान झालं पुणे जिल्ह्यामध्ये सरदार भापकर केसरी नावाच्या मैदानामध्ये सुद्धा बकासुर आणि वेगाचा शेवट सर्जा ही जोडी दोघं पळाली आणि तिथून सुद्धा बकासुर आणि सर्जाने एक नंबर केला. तिथे सुद्धा थार जिंकली, परंतु तिथं एक नंबरचं बक्षीस थार कॅन्सल केली. तिथं गाड्याची नोंद जी आहे ती कमी झाली, त्याच्यामुळे तो निर्णय घेण्यात आला होता. परंतु एक नंबरचा मानकरी तिथेही झाला. नंतर तुम्ही बघितलं, सबंध महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी मैदानं होत आहेत त्या त्या ठिकाणी बकासुर जो आहे तो एक नंबर करायचा, गुलाल करायचा. तिथूनच चर्चेत आला आणि त्याला माणसं हळूहळू हळूहळू देव म्हणायला लागले या बैलगाडा क्षेत्रात. कारण की तुम्ही बघितलं की पेडगावमध्ये परत एक मैदान झालं, ओपनच्या मैदानामध्ये लखनसोबत पळाला, तिथे एक नंबर मिळाला. दुसरं आदतचं मैदान होतं, तिथं एक्का नावाचा बैल होता, त्या बैलासोबत पळाला. बघितलं, कमाल केली त्या बकासुरने. एवढं कामगिरी मोठी करणं साहजिकच आहे. आणि आत्ता एक मैदान झालं, तुम्ही बघितलं, अंगापूरचं मैदान असेल त्याच्या अगोदर ती सलग 4 दिवस तो पळाला. या बैलाबद्दल जेवढं बोलीन तेवढं कमी आहे. नक्कीच एक सेलिब्रेशन मोहिल शेठ धुमाळ यांचा एवढं मोठं प्रेम त्या बैलावरती बघितलं, सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं. तो देव आहे, देवच राहील. आणि मोहिल शेठ धुमाळ सुसगाव हे खूप प्रेम करतात आपल्या नंदीवरती आणि आम्ही सुद्धा तुमच्यावरती खूप प्रेम करतो. असाच बकासूरचं नाव सबंध महाराष्ट्रात तुम्ही करताय, तुमचं एक हात जोडून तुम्हाला एक साष्टांग नमस्कार, कारण की तुम्ही एक मोठा नंदी घडवलाय, या बैलगाडा क्षेत्रातला देव घडवलाय. आणि खूप साऱ्या शुभेच्छा पुन्हा एकदा आपल्या बकासूरच्या आणि मोहिल शेठ धुमाळ यांच्या नात्याला. धन्यवाद.